गॅरंटी अंगाची साडाची गॅरंटी.
बर
तुमचं समाधान होईल त्यावेळेस व्यवहार करा आणि घेऊन जा. दुसऱ्या वेताला 6 दात आहे. हे 6-6 लिटर 100% करेल, पण मी सांगताना 1 लिटर कमी सांगतो. 16 लिटर दिवसाचं दूध आरामशीर करेल. तो आजच पहिला दिवस आहे गाडीतनं उतरल्यामुळं 7-7 लिटर 100% दूध करू शकते. चिकमधनं म्हणजे निम्मी खाली केलेली आहे.
बर बर बर.
7-7 लिटर दूध करेल हे.
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय कृषी सल्ला युट्यूब चॅनल. तर मंडळी आज आपण पठाण डेअरी फॉर्म अकलूज या ठिकाणी आलो आहोत. यापूर्वी देखील आपण पठाण डेअरी फार्मचा व्हिडिओ बनवला होता. त्यात म्हशींचा लॉट जो विक्रीसाठी आलेला होता तो आता सध्या विक्री झालेला आहे. आज नवीन लॉट या फार्मवरती उतरला आहे. तर या लॉटमध्ये म्हशी कशा असणार आहेत, त्या म्हशींचं दूध कसं कसं असणार आहे आणि त्यांचं बॉडी स्ट्रक्चर, ब्रीड हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे पठाण साहेब आहेत त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार साहेब, माझं नाव मोहसिन उस्मान गनी पठाण, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पठाण डेअरी फार्म म्हणून आपला अकलूज येथे डेअरी फार्मचा व्यवसाय आहे.
बर, हा लॉट आता जो आलेला आहे तो किती दिवसापूर्वी आलेला?
आज सकाळीच उतरलेला आहे, म्हणजे येऊन अजून 12 तास बी झालेले नाहीत.
बर बर बर. आणि जो पहिला लॉट होता तो आता विक्री झालेला आहे पूर्णपणे.
हो हो.
तर त्या लॉटमध्ये आणि या लॉटमध्ये आता काय फरक आहे?
आता थोड्याशा दुधाच्या म्हणजे आपल्याला तिथून सांगण्यात आलं की 9 लिटर देईल, 10 लिटर देईल.
हा
ह्या ज्या एक 3-4 म्हशी आहेत ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत.
बरोबर
सरासरी 6 प्लसच्या आहेत, त्या बी 6 प्लसच्याच होत्या. आणि कस्टमरने जे सगळे घेऊन गेलेत आतापर्यंत कुणाचाही म्हणजे फोन आलेला नाही की दूध कमी देते, चारा कमी, वेल सेट इथंच झालेल्या होत्या.
बरोबर
त्यामुळं व्यवस्थित सगळ्यांचे रेफरन्स चांगले येतात की चांगल्या दुधाला उतरलेले आहेत, काय अडचण नाही.
बरोबर बरोबर. आता ज्या पहिल्या म्हशी तुम्ही विक्री केल्या, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं होतं की काट्यावरती दूध मोजून कस्टमरला म्हशी देणार मी.
त्यामुळे 100% ग्राहक जो आहे आपला समाधानी आहे की 100% काट्यावर मोजून, मापानं मोजून दाखवलं, त्याच्यानंतर काट्यावर मोजून दाखवलं आणि जे आहे ते आहे. संध्याकाळी 5 सकाळी 5 हेच टायमिंगला. असं नाही की बाबा दूध थांबवलंय आणि त्याच्यानंतर धार काढली, असं काय नाही. दोन्ही टाईम दूध बघून, 4 टाईम बघून, जितक्या वेळ कस्टमरला समाधान वाटत नाही तोपर्यंत दूध मोजून त्याच्यानंतर त्याला म्हैस दिलेली आहे.
बर, आता आपण बघायला गेलं तर आपला महाराष्ट्र खूप मोठा आहे, लांबून लांबून शेतकरी येतात म्हशी खरेदी करण्यासाठी.
हो
तर ज्यावेळेस शेतकरी मित्र आपले लांबून येतात तर त्यावेळेस तुमच्याकडे त्या शेतकऱ्यांना राहण्याची, जेवणाची सगळी सोय होते का?
हो हो, राहण्याची जेवणाची सगळी सुविधा इथं आपल्यात उपलब्ध आहे. 1 दिवस 4 दिवस जोपर्यंत त्याचं समाधान होत नाही तोपर्यंत इथं फ्री ऑफ कॉस्ट राहू शकतो का, इथं जेवणाची सगळी सुविधा त्याला उपलब्ध आहे, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर. आता अजून एक, जे आपला तुम्ही हा व्यापार चालू केलाय याच्या आधी एक तुम्ही दूध व्यावसायिक आहेत, बरोबर?
हो.
तर तुमच्या गोट्यामध्ये 90 एक जनावरे आहे टोटल. तर त्या माध्यमातून तुम्ही काही शेतकरी मित्रांना मार्गदर्शन, ट्रेनिंग असं काही देता का?
नाही, आल्यानंतर प्रत्यक्षात इथं समोर आल्यानंतर फोनवर काय प्रत्येक गोष्ट बरेच जणाला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण शेतकरी मित्रांना एक माझं आव्हान आहे की मी बी धंदा अजून शिकतोय, 3-4 वर्ष झाले, पिढी जात आहेत माझ्यापेक्षा बरीचशी रती महारथी आहेत, पण मॅनेजमेंटमध्ये जर म्हटलं तर कधी येऊन समोर बघण्यात आणि फोनवर चर्चा करण्यात फरक आहे.
सांग.
तर समोर येऊन कधी या टायमिंगला धाराच्या वेळेस या, त्यावेळेस तुम्हाला प्रत्यक्षात चाऱ्याचं नियोजन असेल, खुराकाचं नियोजन असेल, त्यांचं प्रत्येकाचं लसीकरण असेल, ह्या डिटेलमध्ये शेडची बांधणी असेल, या सर्व गोष्टी, कामगारांचं नियोजन असेल, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगता येतील.
बरोबर. Right right. काही चार्जेस आकारता का तिचे?
नाही नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळं.
फ्री ऑफ कॉस्ट मंडळी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे.
कॉस्ट.
या ठिकाणी वेल सेट यांचा डेअरी बिझनेस देखील आहे. त्याच्यानंतर त्यांनी हे खरेदी विक्रीचं काम केलेलं आहे. या लॉटमध्ये कशा म्हशी असणार आहेत?
या लॉटमध्ये आता जवळजवळ माझ्या हिशोबानं 6 लिटर प्लसच्या सगळ्या म्हशी आहेत त्या.
बर
6, 7, 8 लिटरपर्यंत देतील. त्यांनी 9-10 सांगितलं, ते मी काय विश्वास त्यांच्यावर ठेवणार नाही. तिथं 10 सांगतील, इथे येऊन सुरुवात होते 3-4 लिटरपासूनच.
बर बर.
तर थोडं सेट झाल्यानंतर जाईल 6, 7, 8 लिटरपर्यंत बी जातील असा माझा एक अंदाज आहे.
हम्म.
पण ग्राहकाला आपण सांगून देतो बाबा जिथं इथं ज्यावेळेस 5, 5.5, 6 लिटर दूध चालेल त्यावेळेस कस्टमरला सांगतो बाबा एखादं लिटर तुझ्या 1.5 लिटर वाढवेल. कोणाची फसवणूक करून आपण आपली विक्री होऊन आपल्याला 2 पैसे मिळावं हा हेतू नाही.
हम्म.
त्या गेल्यानंतर त्याचं समाधान झालं पाहिजे की बाबा नाही त्यांनी सांगितलं त्यापेक्षा एक अर्धा लिटर दूध जास्त निघालेलं, 1 लिटर दूध, असं आम्हाला रेफरन्स जे मशीन नेले त्यांचे फोन आलेले आहेत आम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर. आणि बोली पण त्याच प्रमाणे देता तुम्ही?
त्याचप्रमाणे आपण 100% सांगतो बाबा इथं 5 लिटर दिलं एखादं लिटर वाढेल, 2 लिटर वाढेल किंवा 6 लिटर दिलं एखादं लिटर वाढेल, आणि ते बी काट्याच्या वजनाचं देतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे कुणाला फसवून आपल्याला पैसे कमवायचा हा येतो नाही की मी व्यापार म्हणून बघत नाही. आम्ही भरपूर पहिले फसलेलो आहे, 1,80,000पर्यंतच्या म्हशी आणल्या आणि 5-5 लिटर दूध दिलेले आहेत. असे माझ्याकडे रोज दिवसात 10 लोक तर कमीत कमी येतात की आम्ही 1.90ला आणली आणि 5 लिटर दूध आहे.
बरोबर बरोबर.
तशी तुमची इथं फसवणूक कुठल्याही प्रकारची होणार नाही. इथं 1 वेळा, तिथं 4 वेळा, 10 वेळा तुम्ही चेक करा. मी तुम्हाला म्हणणार नाही की बाबा 10 वेळा चेक केलं.
हम्म.
जेव्हा तुमचं समाधान होईल त्यावेळेस व्यवहार करा आणि घेऊन जा.
बरोबर बरोबर. आणि शेतकऱ्यांना गॅरंटी काय काय राहील?
गॅरंटी अंगाची सडाची गॅरंटी, डाएट प्लॅन तुमच्या समोर इथं मी देतोय तेच तुम्ही तिथं द्यायचं.
बर.
आणि चाऱ्याचं नियोजन जो मी सांगेल, हिरवा चारा सुका चारा हे टाका, त्यानुसार दूध तुम्हाला निघणार 100%.
बरोबर बरोबर
इथं तुम्ही 10 वेळाची खात्री करा. हां, तिथं प्रॉब्लेम आला तर मी तिथं स्वतः येतो, विजिट करतो फ्री ऑफ कॉस्ट. मी तुमच्याकडे डिझेल सुद्धा पैसे घेणार नाही.
बरोबर.
माझी म्हैस गेली एक न्या, मी तिथं येणार, तुमचे सगळे प्रॉपर नियोजन बघणार, त्यात काय चुका आहे ते सुधारावे लागतील.
हां हां.
सुधारण्याचे तुम्हाला ते सूचना केल्यानंतर ऑटोमॅटिक दूध देणारच आहे.
बरोबर बरोबर.
असं नाही बाबा आपण डाएट जास्त त्याला चारतो दुधासाठी, असं नाही.
हां हां हां.
माझ्या गोट्याचं जे शेड्यूल आहे पहाटे 5 आणि संध्याकाळी 5 ह्या टायमिंगला दूध काढून तुम्हाला चेक करून द्या. आपल्या खिशाला परवडणारा डाएट प्लॅन इथूनच त्यांना समजून सांगून पाठवणार.
बरोबर.
तरी बी चुका झाल्या केल्या तरी एक नेऊ नाही तर 10 म्हशी नेऊ, अडचण आली तर आपण जागेवर जाऊन सॉल्व्ह करणार त्यांच्या.
हां हां. म्हणजे कुठं पण महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या.
महाराष्ट्र आता शक्य 300 350 आपलं गिऱ्हाईक येतो 200-250 300 रेंजच्या, त्याच्या पलीकडे अजून तर आपल्याला ग्राहक आलेला नाही. समजा त्याने एक 400 500 किलोमीटर 600 किलोमीटर नेल्या, तो काय एक म्हशीसाठी इथे येणार नाही. 10 म्हशी समजा नेल्या, त्याला प्रॉब्लेम क्रिएट झाला तर माझ्या जायच्या आधी 10 म्हशीला माझा माणूस स्वतः जाणार तिथं, ते त्याला मी फोनवर गाईडलाईन करणार आणि त्यातून नाही झालं तर मग मी स्वतः तिथे जाईल.
बरोबर. हां. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे काही शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचण येणार नाही. आता या ज्या लॉटमध्ये किमती असणार आहेत मशीनच्या, त्या काय काय किमती असतील?
हो, ह्या लॉटमध्ये 1,35,000 म्हणजे 1.30 1.35 पासून ते 1.55 1.60 यापर्यंतची रेंजच्या म्हशी आहेत आता यामध्ये.
बर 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 बर.
हो हो,
1.55 ते 1.60. बरोबर. म्हणजे हायेस्ट 1,60,000ची म्हैस आहे. बर.
1,60,000 आहे.
1,60,000ची म्हैस जी आहे तिची काय दूध क्षमता राहील?
दूध क्षमता आपण तिथं मी ज्यावेळेस वेल्यानंतर काय दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण म्हैस खरेदी केलेली असते, तिथं म्हणतात भाऊजी एक हिस में है दूध अभी तो समज में नाही, ते 2-2.5-3 लिटर वेल्यानंतर जनरल शेतकऱ्याला माहितीच आहे 3 लिटरवरती, पण तिच्या बॉडी स्ट्रक्चर खालच्या ठेप्यावरून आपल्या लक्षात येते बुवा हे दूध किती करेल.
बरोबर
जे 8-9 लिटर सांगितले, 9-9 लिटर सांगितले की आपण 6-7 लिटर ॲव्हरेजली पकडायचं.
बरोबर बरोबर. म्हणजे दिवसाचं आपल्याकडे 14 लिटर पासून 16 लिटर पर्यंत आरामशीर दूध देतील म्हशी.
देतील देतील 100% देतील कॅपॅसिटी.
बर. काय डाईट प्लॅन काय काय देताय, कसा कसा?
आपण आता सध्याला 2 किलो सरकी, 1 किलो हरभरा चुनी आणि सुरुवातीला <clears throat> सुकाचारा जो गव्हाचा काढ आहे त्याच्या साधारण एक 2 ते 3 किलोच्या आसपास असतो, तो त्याच्यामध्ये हे खुराक टाकून ते खाऊन झाल्यानंतर धारा काढल्या जातात आणि त्याच्यानंतर हिरवी कुट्टी टाकली जाते.
बर. हम्म हम्म.
आता प्रत्येक शेतकऱ्याकडे सुका चारा अवेलेबल असेल असं नाहीच, ज्यांच्याकडे हिरवाच चारा आहे फक्त त्यांनी फक्त आधी खुराक खायला घाला.
बरोबर. नाही.
खुराक व्यवस्थित ज्यावेळेस जनावर कुठल्याही गोट्यातून दुसऱ्या गोट्यात जाणार त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला पशुखाद्य खाल्ल्याशिवाय ते दूध प्रॉपरली देणार नाही.
बरोबर. हम्म हम्म.
जेवढी शरीरात झीज होती तेवढी चार त्याचे पूर्ण होत नाही, त्यासाठी त्याला खुराक अगोदर खाणं गरजेचं आहे.
बरोबर
खुराक ज्यावेळेस उचलेल त्यावेळेस तुम्ही कुठे वाढवू शकता.
बरोबर बरोबर बरोबर. आता जे आपण म्हशी बघण्याकरिता आलो आहे ते आम्हाला एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी दाखवा, जेणेकरून शेतकऱ्यांना पण कळेल.
हो दाखव.
एक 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 म्हैस बघितल्याच्या नंतर कळतं की म्हैस कशी आहे ती.
हो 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 सर दाखव.
शेठ, आता ही जी म्हैस दाखवत आहे तर या म्हशीची काय डिटेल आहे, काय दूध राहणार आहे?
हो, आता हे दाताला 6 दात आहे.
बर
आता साधारण तिथं आपण लोडिंग करताना 3 3.5 4 लिटर होते, तर साधारण 6 लिटर ह्यामध्ये दूध आरामशीर करेल ही म्हैस.
बर बर बर.
दुसऱ्या वेताला 6 दात आहे.
काय किंमत राहील या म्हशीची?
ही जी फायनल साहेब 1,35,000 रुपये फायनल किंमत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की आपले रेट निगोशिएबल नाहीत, एक फिक्स रेट आहे, त्या हिशोबाने आपण काम करतोय. बांधे.
बर, किती टाइम दूध काढून दाखवणार?
एक टाइम 4 टाइम तुम्हाला जोपर्यंत समाधान होणार नाही तोपर्यंत काढून दाखवणार.
बर बर. हे या म्हशीच्या खाली काय आहे?
आत्ता हिच्या खाली रेड आहे साहेब.
बर बर बर.
हो.
तर मंडळी, या म्हशीच्या खाली रेडा आहे. 1,35,000 रुपये किंमत आहे. बघू शकता, हा देखील रेडा. बच्चे सगळे सुखरूप आहेत, तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून.
ठीक आहे.
तर मंडळी, आता हे 2 नंबरची म्हैस बघतोय आपण. शेठजी, काय डिटेल आहे या म्हशीची?
ही बी म्हैस आता दाताला 6 दात आहे, दुसरं वेत आहे हिचं.
बर. हम्म, हम्म.
तिथं आपण लोडिंग करताना 3-3.5 लिटर होती ताजी वेलेली, म्हणजे एक 4 दिवस वेलेली होती.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हे कमीत कमी 11 लिटर दूध करेल.
11 लिटर.
हो, 11-12 लिटर पर्यंत जाईल, पण आपली 10.5-11 लिटर दिवसाचं दूध राहील हिचं.
बर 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 बर.
हो.
काय किंमत राहील?
हे जे फायनल 1,35,000 रुपये हे जे पण.
1,35,000 रुपये.
हो.
काय कमी जास्त होणारच नाही का?
नाही नाही, ह्याच्यात नाही कमी होणार. हे 6-6 लिटर 100% करेल, पण मी सांगताना 1 लिटर कमी सांगतोय.
बरोबर. तर मंडळी, तुम्ही बघू शकता किमती फायनल आहेत, जास्त सांगून कमी करायचं या ठिकाणी काम नाही. तर मंडळी, ही आपण 3 नंबरची म्हैस बघतोय. काय शेठजी, या म्हशीची काय डिटेल राहील?
हे बी आता दुसऱ्या व्यताला आहे साहेब. हे जे बी दाताला 6 दात आहे, हे आता सध्याला दूध म्हणजे गाडीत भरताना 4-4.5 लिटर वरती होते. एक 4 दिवस वेलेले होते.
बर.
हे 6-6.5 लिटर 100% करणार, म्हणजे 7-7 लिटर ही जी कॅपॅसिटी आहे 100%.
बर बर बर.
सडाची वगैरे ऑर्डरची तुम्ही साईज बघू शकता, शिरा बघू शकता.
हा हा हा.
आता तो आजच पहिला दिवस आहे गाडीतनं उतरल्यामुळं 7-7 लिटर 100% दूध करू शकते ही जे 1,45,000 रुपये साहेब.
काय किंमत राहील याची? 1,45,000 रुपये.
हो
बर. पहिल्या दोन ज्या दाखवल्या त्यांची 1.35 1.35, हिच्यात 10,000 रुपये वाढवण्याचं कारण काय?
हो. वाढवण्याचं म्हणजे ही जे क्वालिटी चमडीत पातळ आहे, ठेक्याला व्यवस्थित आहे, सडांचे अंतर वगैरे, आणि हे दुधाची कॅपॅसिटी, हे चमडीची, हे चमडं पातळ पातळ चमडीची, एकदम पातळ चमडीची, खाली बी एकदम दुधाच्या ज्या शिरा आहेत पूर्ण त्याच्या कासावरती शिरा आहेत, रिंग शिंग गोल आहे त्याचं.
बर बर बर. बरोबर. तर मंडळी, आता ही 4 नंबरची म्हैस बघतोय, एकदम फुल साईज मध्ये आहे. बघू शकता या म्हशीचं बॉडी स्ट्रक्चर. शेठजी, काय डिटेल राहील या म्हशीची?
आता हे बी म्हैस आता तिसऱ्या वेताला आहे ही म्हैस.
बर बर.
आता वेवना म्हणजे गाडीत भरायच्या त्याच दिवशी वेलेली आहे तिथं फार्मवरती.
हा हा.
आज चिकमधनं म्हणजे निम्मी खाली केलेली आहे.
बर बर बर.
7-7 लिटर दूध करेल हे.
हा.
ही दाताला बी माझ्या अंदाजे 6 दात आहे हे बी. तिसऱ्या वेताला असली तरी 6 दात आहे हे बी.
बर बर बर.
हो.
काय किंमत राहील या म्हशीची?
हे जे 1,50,000 रुपये.
1.5 लाख रुपये किंमत राहील.
हो हो, 7-7 लिटर 100% दूध करेल हे.
बरोबर. Right right. मंडळी, ही 5 नंबरची म्हैस बघतोय.
ही सुद्धा फुल साईज मध्ये आहे. शेटजी, काय डिटेल राहील या म्हशीची?
हे तिसऱ्या वेताला आहे आता सध्याला.
बर बर.
हिला आपल्याला तिथं दूध 9-9 लिटर सांगितलेलं आहे.
हा हा हा.
पण माझा अंदाज एवढं 9 लिटर काही देणार नाही म्हैस.
बर बर.
तर साधारण 7, 7.5 म्हणजे 16 लिटर दिवसाचं दूध आरामशीर करेल.
बर बर बर.
वेल सेट झाल्यानंतर करेल तेवढं दूध.
हा हा हा. काय किमतीला द्यायची ही?
ही किंमत ही जी फायनल 1,60,000 रुपयाला मिळेल. हो, ज्याने व्यवस्थित सांभाळली तर 100% 9-9 लिटर बी जाईल, काढ 100.
1,60,000 रुपयाला. दूध काढल भरपूर आहे. कास पण मोठी आहे, म्हशी पण म्हैस पण व्यवस्थित आहे.
हो, आजच गाडीतनं उतरलेत, आजच आपला व्हिडिओ होतोय, तरी बी तिला तेवढेच कासेच साईज आहे, अजून खायला व्यवस्थित लागल्यानंतर
बरोबर बरोबर. अजून रुटीनला लागल्याच्या नंतर तब्येतीला पण चांगल्या होतील.
होतील. हो, 100
आणि प्रॉपर सगळ्या म्हशींच्या रिंग मध्ये अशा खुल्या शेंगाची एक पण म्हैस नाही आपल्या.
नाही. हो हो.
शेट, काय डिटेल राहील या म्हशीची?
हे तिसऱ्या वेताला आहे साहेब, हे आता म्हैस तिसऱ्या वेताला आहे.
बर बर बर.
हे जे बी तिथं 9-9 लिटरची आपल्याला गॅरंटी दिलेली आहे, पण आपण तेवढं कस्टमरला सांगणार नाही.
बर बर.
चांगलं व्यवस्थित तिचं पालन पोषण झालं तर 100% 9-9 लिटर दूध करेल.
मंडळी, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल त्यांनी नक्कीच पठाण डेअरी फार्मला व्हिजिट करू शकता.
बसा.
या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.